बेळगाव जिल्ह्यातील हिंडलगा येथील हुतात्मा स्मारकावर आजही दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्र एकीकरण समितीकडून हुतात्मा दिन अत्यंत भावपूर्ण वातावरणात साजरी केली जाते. हा दिवस आठवतो म्हणजे 1 जून 1986चा. महाराष्ट्राचे नेते माननीय शरद पवार गनिमी काव्याने कित्तूर राणी चन्नम्मा चौकात दाखल झाले आणि सीमा भागातील मराठी बांधवांच्या हक्कासाठी त्यांनी सत्याग्रह सुरू केला. त्या काळात महाराष्ट्राच्या नेत्यांना बेळगावात प्रवेशबंदी होती. तरीही शरद पवारांचा सत्याग्रह यशस्वी झाला. परिणामी प्रशासनाने त्यांना अटक केली. ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण सीमा भागात पसरली. लोक रस्त्यावर उतरले. निदर्शने सुरू झाली. बेळगाव शहर हरताळाच्या चक्रात अडकले. परिस्थिती स्फोटक झाली आणि शांतमय आंदोलनावर पोलिसांनी गोळीबार केला. या गोळीबारात 9 निष्पाप मराठी भाषिकांना हुतात्मा व्हावं लागले. अनेक कार्यकर्त्यांना अटक करून वेगवेगळ्या तुरुंगात डांबण्यात आले. आज या हुतात्म्यांच्या बलिदानाची आठवण म्हणून महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांनी हिंडलगा येथील स्मारकावर पुष्पचक्र व पुष्प अर्पण करून अभिवादन केले. हुतात्म्यांच्या स्मृतीला उजाळा देत 2 मिनिटे मौन पाळण्यात आले. त्यांना कृतज्ञतेचे वंदनही करण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
कर्नाटकानं लादलेली कन्नड सक्ती दूर व्हावी यासाठी महाराष्ट्रातील नेत्यांनी कोल्हापूरला सीमा परिषद घेऊन हा कार्यक्रम जाहीर केला आणि त्याचं नेतृत्व शरद पवार साहेबांनी करावं असं SM जोशींच्या अध्यक्षतेखाली ठरलं. आणि त्याप्रमाणे 1 जूनला शरद पवार साहेबांनी या ठिकाणी येऊन आंदोलन केलं. त्यांच्यावर लाठीमार झाला अशा प्रकारची एक भावना लोकांच्या मनामध्ये पसरली आणि त्याचा तीव्रतेने उद्रेक झाला. आणि ह्या उद्रेकाच्या वेळेला कर्नाटक पोलिसांनी बेछूट गोळीबार करून याच हिंडलग्याच्या ठिकाणी पहिल्या दिवशी 3 हुतात्मे झाले. 6 जूनला बेळगुंदीला 3 हुतात्मे झाले. मधल्या काळामध्ये शिनोळी आपला जुने बेळगाव व हिंदवाडी या ठिकाणी 2 हुतात्मे झाले. आणि त्याच्यानंतर प्रकाश पाटील म्हणून आमच्या गावचा विजयनगरचा एक युवक जो जखमी झाला होता, त्याचं निधन हॉस्पिटलमध्ये झालं. अशा प्रकारे 9 हुतात्मे या कन्नड सक्ती विरोधी आंदोलनात झाली. आज 39 वर्ष झाली, पण या 39 वर्षामध्ये कन्नड सक्ती दूर तर झालीच नाही, परंतु दुर्दैवानं ते जास्त जोरानं रेटण्याचा प्रयत्न, जास्त जोरानं त्याची अंमलबजावणी करायचा प्रयत्न हे कर्नाटक सरकार करतंय आणि महाराष्ट्र सरकार मात्र त्याच्याकडं आपण कुठल्याही दृष्टीनं न पाहून विरोध न करता गप्प बसतंय. आज खरोखर आमचा हा लढा चालू आहे तो महाराष्ट्रात सहभागी होण्यासाठी. आम्ही मराठी भाषिक आहोत, जे पूर्वी मुंबई प्रांतात होतो. मुंबई प्रांतात असलेला चंदगड तालुका महाराष्ट्रात सामील केला मराठी म्हणून, आणि बेळगाव तालुका, खानापूर तालुका, निपाणी हा भाग मात्र या कर्नाटकात डावण्यात आला. हे दुर्दैव आहे आणि हा आमच्यावरचा अन्याय दूर करून घेण्यासाठी आम्ही सातत्याने गेली 70 वर्ष लढत आहोत. पण ज्या महाराष्ट्राच्या आधारावर आम्ही लढत आहोत ते महाराष्ट्र आज आमच्या पाठीशी आहे का?
सर्वप्रथम शहर महाराष्ट्र एकीकरण समिती आणि मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समिती या दोन समितीचे सर्व पदाधिकारी, सभासद आणि तुम्हा साऱ्यांच्या वतीनं मी 1986च्या आंदोलनातील सर्व हुतात्म्यांना, त्याचप्रमाणे 17 जानेवारी 1956 आणि 8 फेब्रुवारी 1969 सालच्या हुतात्म्यांना मनपूर्वक असं वंदन करतो. आपल्या यापूर्वीच्या सर्व वक्त्यांनी या प्रश्नाची पार्श्वभूमी सांगितलेली आहे. दुर्दैवानं केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारनं या प्रश्नाकडे जेवढं लक्ष द्यावं ते लक्ष ते देत नाही आहे, ही आमची खंत आहे. आणि म्हणूनच आम्ही आमच्या मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीतले जे सगळे सभासद आहेत त्यांच्या वतीनं त्यांना अनेक वेळा विनंत्या केलेल्या आहेत की यासाठी जे काय करावं लागणार आहे, मग ते रस्त्यावर असेल किंवा सर्वोच्च न्यायालयात असेल, ते तुम्ही लवकरात लवकर करावं. पण दुर्दैव हे आहे की आता कुणीतरी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील एकाही मंत्र्याचं याच्याकडे लक्ष नाही.
40 वर्षांपूर्वी या सरकारने जी सक्ती चालू केली होती ती आज त्यागत प्रखरतेने ती त्यांनी राबवतच आहेत. यामध्ये शाळा असू देत, आपले व्यवसाय असू देत, प्रत्येक ठिकाणी या प्रशासनाने सक्ती करून आपलं वर्चस्व या भागावरती आहे हे दाखवून देण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. पण त्या उलट आपण सत्याची लढाई लढत असताना सुद्धा आपण ज्या महाराष्ट्राकडे आपले पालनकर्ते म्हणून पाहतो त्यांच्याकडून काही ठोस होताना दिसत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये इथला मराठी माणूस नामशेष होणार नाही यासाठी महाराष्ट्राने जबाबदारी या भागाची घेतली पाहिजे.
1986ला कर्नाटकाने केलेल्या कन्नड सक्ती विरोधात धारातीर्थी पडलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आज आम्ही इथं आलो. मित्रांनो, सक्ती 1986ला चालू झाली, पण खऱ्या अर्थाने या 5-7 वर्षात जर बघितला तर बेळगावचं खऱ्या अर्थानं कानडीकरण होत आहे. त्यावेळेची सक्ती कागदोपत्री होती, कारण मराठी माणसांच्या अंगात तेवढी धग होती. रस्त्यावर उतरून माणसं लढायची, संघर्ष करायची. आज या राष्ट्रीय पक्षांच्या नादाला लागून ही आमचीच लोक कुठंतरी शंड झालेली आहेत. तिथं चळवळ सोडून राष्ट्रीय पक्षात जाताना पहिला त्यांचा मराठी बाणा मोडून काढला जातो. महाराष्ट्र एकीकरण समिती त्यावेळेला सर्व पक्षीयांनी मिळून मराठी माणसावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात ही चळवळ सुरू केलेली. पण ज्या पद्धतीनं ती लाल पिवळी सगळ्या पक्षात राहतात, पण ज्या वेळेला त्यांची प्रादेशिक अस्मिता येते त्यावेळेला सगळे एका ठिकाणी येतात. ही भूमिका मराठी माणसं का घेत नाहीत हा प्रकर्षाने प्रत्येकाने विचार केला पाहिजे. मराठी माणसांना राजकारण वेगळ्या पद्धतीनं करून ज्या वेळेला मराठीवर अन्याय होतोय, इथं कन्नड सक्ती केली जाते, त्यावेळेला एक मराठी म्हणून एकत्र येऊन लढणं ही काळाची गरज आहे.
आजही सीमा भागातील मराठी भाषिकांचा एकच निर्धार आहे, सीमा प्रश्नाची सोडवणूक आणि हुतात्म्यांच्या बलिदानाचा मान राखणे. Voice of Venugram, Belgaum.